मथुरी. मित्रांनो, मनुष्य गरीब असला तरी त्यानं मनानं श्रीमंत असावं. आमच्या घरी तशी गरिबीच होती, पण माझी आई मनानं श्रीमंत होती. ही श्रीमंती मला एका प्रसंगाने दिसून आली. आमच्या घरी मथुरी नावाची एक कानपीण होती. ती उखळात भात घालून मुसळानं कांडून तांदूळ करण्याचं काम करीत असे. घरोघरी अशा कानपिणी ठरलेल्या असत व त्या वंशपरंपरेने हे काम करीत असे. आमच्या घरी अशा 2-3 कानपिणी होत्या. त्यात मथुरी. मथुरीचा मुलगा शिवराम हा झाडलोटीचं काम करायचा. तो लहान होता, 10-12 वर्षाचा. मथुरी उन्हाळ्याच्या दिवसात आम्हा मुलांना पिकलेली करवंद, अळूसारखी गोड फळं आणून द्यायची. गरीब माणसं नेहमी कृतज्ञ असतात. कधी पान, कधी फूल, कधी फळ देऊन मनातील कृतज्ञता प्रगट करतात. एके दिवशी मथुरी कामाला आली नाही. तिला ताप आला होता, म्हणून तिने बदली दुसरी कानपीण पाठवली. मथुरीचा मुलगा शिवराम दुपारी 12-1 वाजता काम आटोपून घरी जातो म्हणून सांगायला आला. तेव्हा माझ्या आईने त्याला थांबवलं. केळीच्या पानात गरम भात व लोणच्याची फोड बांधून दिली. वाटीत थोडं ताक दिलं. आई म्हणाली, हे तुझ्या आईला, तापात तोंडाला चव नसते ना म्हणून दिलं हो. आईला म्हणावं की लवकर बरी हो, मगच कामावर ये. शिवराम घरी गेला. संध्याकाळी माझ्या आईने शिवरामाबरोबर त्याच्या आजारी आईसाठी आलं, गवती चहा, खडीसाखर पाठवली. काढा करून घ्यायला सांगितला. शिवराम घरी गेला. संध्याकाळी शिवराम घरी गेला. त्यानं सारं श्यामच्या आईने दिल्याचं सांगितलं. त्यावर मथुरी म्हणाली, देव माणूस आहे माऊली, साऱ्यांची काळजी आहे तिला. तिने गरम भात खाल्ला, काढा घेतला. दुसऱ्या दिवशी तिचं डोकं दुखत होतं म्हणून सूट पाठवली. असंच काही दिवस चाललं आणि मथुरी बरी झाली. ती कामावर यायला लागली. ती अशक्त होती म्हणून माझी आई दुपारी आमच्या बरोबर तिला जेवायला वाढायची. माझ्या आईच्या या वागण्याने मथुरीच्या चेहऱ्यावर कृतज्ञतेचा भाव दिसायचा. पुढे माझी आई गेली, पण मथुरी होती. ती म्हातारी झाली. जेव्हा मी मोठेपणी जेव्हा पालगडला जायचो तेव्हा आवर्जून तिला भेटायचो, तिच्या पाया पडायचो. तेव्हा ती म्हणायची, श्यामदादा, कानपिणीच्या पाया कशाला पडता? आज तुमची आई असती तर तिनं तुम्हाला लग्नाशिवाय राहू दिलं नसतं. अशी माझी आई आणि अशी मथुरी. आपण एकमेकांशी प्रेम, आपुलकी, जिव्हाळ्याने वागूया. धन्यवाद.